आजकाल लोक काय करतात की सुंदर मुलगी बघून किंवा पैशावाला मुलगा बघून लग्न करतात. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की मुलगी खूप सुंदर आहे म्हणून ती चांगली आहे असं समजू नका, किंवा मुलगा खूप पैशावाला आहे म्हणून त्याला आपली मुलगी द्यायलाच पाहिजे असं बिलकुल समजू नका. कारण कित्येक तरी ठिकाणी असं होतं की मुलगा जर गरीब असेल, मेहनती असेल, इमानदारी असेल, निर्व्यसनी असेल, पण जर त्याच्याकडं पैसा नसेल तर कितीतरी लोकं त्याला मुलगी द्यायला नको म्हणतात. का? तर मुलगा गरीब घरचा आहे, त्याच्याकडं पैसा नाही, त्याला राहायला व्यवस्थित घर नाही, आणि आपली मुलगी जर आपण त्याच्या घरात दिली तर आपल्या मुलीला तो सुखानं ठेवू शकत नाही. हे भरपूर लोकांचं म्हणणं असतं. पण एक गोष्ट कायम लक्षात घ्या, सीता एका राजाची मुलगी होती आणि एका राजाच्या घरी तिला दिलं होतं, पण तिला जंगलात लाकडं तोडावे लागले, वनवास सहन करावा लागला. मला म्हणायचं नाही की प्रभू रामचंद्र चांगले नव्हते, पण प्रभू रामचंद्राने जगाचा विचार केला आणि एका धोबेनं सांगितलं की सीता अपवित्र आहे म्हणून सीतेला जंगलात सोडलं. आणि धोबेनं सांगितलं काय, बोलला काय की इतके दिवस सीता रावणापाशी राहिली म्हणजे चांगली राहिली असेल का? या कारणावरून ही गोष्ट जर प्रभू रामचंद्राने जगाची ऐकली नसती तर सीतेला वनवास भोगावा लागला असता का? म्हणून मुलगा पैशावाला आहे हे बघण्यापेक्षा तो आपल्या मुलीच्या किती योग्य आहे, तो आपल्या मुलीला किती सुखात ठेवू शकेल हे बघा. आणि आपण काही वेळा काय होतं की मुलगी जर दिसायला सुंदर नसली, काळी असली तर कितीतरी वेळा तिचं लग्न मोडलं जातं. का तर मुलगी दिखणी नाही, मुलगी चांगली नाही, मुलगी नाकात कमी आहे. पण काही वेळा सुंदर असणारी मुलगी आपल्या नवऱ्याला स्वतःच्या बोटावर नाचवते, सासू सासऱ्याला उर्मटपणा करते, ती सासू सासऱ्याला सांभाळत नाही. मी सगळ्या मुलीचं बोलत नाही, काही ठिकाणी बोलते. म्हणून मुलगी गुणवान आहे का बघा, चारित्र्यवान आहे का बघा, ती किती सुंदर आहे ह्याच्यापेक्षा ती गुणानं किती संपन्न आहे ही बघणं खूप गरजेचं आहे. कारण सुंदरता आणि पैसा कायम टिकतो असं नाही, कायम टिकतं ते प्रेमळ स्वभाव आणि नातं. म्हणून ते एकमेक किती सुखात राहतील हे बघा. कारण कसं असतं, आपला जो चेहरा आहे तो कधी ना कधी वयाच्या मानानुसार बदलत जातो. आणि माणसाचा पैसा, आता समजा तुम्ही एखाद्या मुलाला खूप पैशावाला आहे म्हणून त्याच्या घरी तुमची पोरगी दिली आणि तो पोरगाच जर तुमच्या पोरीला त्रास करायला लागला, जाचाट करायला लागला, तर तो पैसा काय कामाचा आहे तुमच्या? जर तुमच्या पोरीला सुखच नसेल त्या घरात तर त्या पैशाचं काय करणार आहेत तुम्ही?
आणि तुम्ही किती जरी पैशावाला पोरगा बघून दिला तर त्या पोराचा पैसा तुमच्या पुरीच्या नावावर येणार आहे का? तुमच्या पुरीला ती देणार आहेत का, जर तिला त्या घरात सुखच लागत नसलं तर? अहो, काही काही ठिकाणी पैशावाला पोरगा बघून लोक देतात आणि तिच्या हातात स्वतःला चहा करून प्यायचं सुद्धा हातात नसतं. एवढंच सोडा, कधी तिचा बाप तिच्या दारात गेला तर त्याला कब्बर चहा द्यायचं सुद्धा हातात नसतं. एवढं परसोदेन जीव असतो. आणि एखाद्या घरी गरीब घरात त्या पुरीला एवढी आजादी असती, मोकळीकपणा आणि प्रेम मिळतं. अशा ठिकाणी मुलगी देताना द्या की पोराकडं भरपूर, हां ठीक आहे, पोराकडं भरपूर पैसा आहे, प्रॉपर्टी आहे आणि पोरगा व्यसनी आहे, जुगारी आहे आणि त्यानं तो पैसा सगळा जुगारात हारला, काय उपयोग आहे? तुम्हाला माहिती आहे ना की द्रौपदीला जुगारात हारलेलं? असे कितीतरी उदाहरणं आहेत, असे कितीतरी उदाहरणं आहेत की पैसा आज आहे तर उद्या नाही. म्हणून आपली मुलगी देताना आपण पैशावाल्याच मुलाच्या घरी दिली पाहिजे असा विचार करू नका. मुलगा भलेही किती गरीब असू द्या, पण तो